4 रुपये, 4.
200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
का होईल आप्पा, 3 रुपयाला?
तेवढीच राहिली.
आता तेवढीच राहिली म्हणून.
दिले, तेवढीच राहिली.
400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
फक्त तू.
400 रुपये कॅरेट.
250, 200 होईल.
700 रुपये कॅरेट. तुम्ही घेतली? माल आहे. 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भेंडी, भेंडी, भेंडी. 700 रुपये कॅरेट.
60 रुपये जागर.
265 रुपये कॅरेट अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो. 265. माऊली, कोणती व्हेरायटी हो? 265 पडली मग. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. धन्यवाद दादा. या मालाचा लिलाव झालेला मित्रांनो. शिमला मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. 300 रुपये कॅरेट. 300 सुपर माल, 300 रुपये कॅरेट. 541 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 541. बरा. 541, 541 रुपये कॅरेट. 541 रुपये, 541 पडली. शाईन आहे का माऊली? चला, चांगली गेली. माल आहे. 636 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 636, 636 रुपये कॅरेट. 636 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. 650 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 650, 650 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 650 रुपये कॅरेट काकडी, 650 रुपये कॅरेट. कोणती वडाची वड? 672 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 672, 672 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 672 रुपये कॅरेट. घ्या हो, घ्या तुमचं. 771, 771 रुपये कॅरेट. घ्या हो, लेबल ठेवा. 771 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
याच्यावर घे 100.
771 रुपये. घ्या. 375, 375, 375 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 375 रुपये कॅरेट.
400. तुमची आहे का सेठ? काय भाव गेली? 440 ना? 440. चल, धन्यवाद. खाडी आहे ना? चला, धन्यवाद माऊली. ओके. 470 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 470, 470 रुपये कॅरेट. 470 रुपये कॅरेट. 470 रुपये कॅरेट काकडी. ऑटो काय का माऊली? 130. चला, ठीक आहे, बरं. हे देठ लगेच काळा का होते हो? याच्यावर इलाज नाही का काही?
भाव कमी झाला ना, आता इलाज आहे त्याला पण मग.
नाही, नाही. केव्हा तोडलेलं आहे?
हे आता 4 महिने झाले आता.
आज कधी तोडलं?
आज, हे, काल तोडेल.
काल तोडलेलं आहे का?
काही सकाळी तोडेल.
मग जेव्हा तोडताना असंच होतं का देठ? 130 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 270. 270 रुपये कॅरेट, 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता भरता वांगे. हो, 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 हो. 110 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 110, 110 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. लांबडी वांगे 110 रुपये कॅरेट. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 200, 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे वांगे 200. काय माहीत कोणाला नेले ओढून वाटतं. 310 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 310. लाल वांगे 310 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. 310 रुपये कॅरेट. आणि 442. जाऊ दे, जाऊ दे मग, त्यांना घाई करतात ते. कोणती मेघना का?
नाही, नाही, अर्जुन.
ओके, धन्यवाद दादा. 442 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 442 रुपये कॅरेट अर्जुन व्हेरायटी वांगे.
कोण कोण याच्यात?
ते नेते.
मी आणि तू आहे. दररोज भंडारा कुठं?
ओढून.
अर्जुन बी.
520, 520 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. नमस्कार सेठ.
नमस्कार.
थोडं एक फोटो घेऊ का?
घ्या, घ्या.
520 गेले, धन्यवाद. घ्या. हां, 520. मेघना का हो? लेबल बघू. 3125. घ्या सेठ. 520 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल.
216 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 216. कोणती व्हेरायटी दादा? पंचगंगा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. धन्यवाद. 216 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गावठी वांगे. 266 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 266, 266 रुपये कॅरेट. सेट व्हेरायटी कोणती हो? पंचगंगा. पंचगंगा आहे का?
हा हा.
धन्यवाद दादा. कुठले, गाव कोणतं आपलं?
आटांबे.
तालुका?
कळवण.
धन्यवाद दादा. 266 रुपये कॅरेट गावठी वांगे. धन्यवाद. 285 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 285. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं? धन्यवाद दादा. 285 रुपये कॅरेट. 330 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 330, 330 रुपये कॅरेट. लावा लावा. 330 रुपये कॅरेट गिलकी. कोणती आर्यन आहे कोई? किती तोडा आहे माऊली? काय भाव गेलं? 515. तोडा किती आहे? शेवटचा आहे. कुठले, गाव कोणतं आपलं?
देवसान.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 515 रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी अशा प्रकारचा माल, शेवटचा तोडा. 591 पडलंय. कोणतं रुशन आहे का हो? घ्या. 500. शेवटचा तोडा आहे का? तोडा शेवटचा आहे. 591. चला, चांगले. 30 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 630, 630 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले 630, 630 रुपये कॅरेट कारले. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हलका माल 150 रुपये कॅरेट. 150 रुपये कॅरेट. 241 रुपये कॅरेट. 241, 241, 241 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी 241, 241, 241. 338 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 338, 338 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी 338 रुपये कॅरेट. दुधी अशा प्रकारचा माल पाहू शकता, 338 रुपये कॅरेट.
700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 700, 700 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल 700 रुपये कॅरेट. 800 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. 800 रुपये कॅरेट दोडका. 800. 620. 66. सोरट आहे का मग दादा? 866 गेला. व्हेरायटी नाही माहीत. धन्यवाद. 866 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. 866. बरोबर का? माऊली, व्हेरायटी कोणती? हा, सोरट आहे का? धन्यवाद.